मिरजेत आमदार खाडे यांच्याकडून विकास कामांचा धडाका सुरू. एरंडोली येथील एक कोटी सतरा लाख त्रेपन्न हजार रुपयांच्या कामांचा भाऊंच्या हस्ते झाला शुभारंभ. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या तोंडावर ग्रामीण भागातील विकास कामांचा धडाका सुरू केला. शुक्रवारी एरंडोली येथील नागरी सुविधा डी पी सी पंचवीस पंधरा आणि आमदार फंड या अंतर्गत तब्बल एक कोटी सतरा लाख त्रेपन्न हजार रुपयांच्या दहा विकास कामांचा शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. याच गावातील अन्य चार कामांसाठी पंचावन्न लाख रुपयांचा प्रस्ताव पाठवण्यात आला असून लवकरच त्या कामांची मंजुरी येणार असून ती कामे तातडीनं सुरू होणार आहेत. एरंडोली गावातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे आणि या नागरिकांना सदरची कामे करून देण्याचे वचन दिल्याप्रमाणे आमदार खाडे यांनी वचनपूर्तता केलेली असून जनतेला या विकास कामांच्या माध्यमातून दिवाळी भेट दिलेली आहे. यावेळी युवा नेते सुशांतदादा खाडे, काकासाहेब धामणे, आनंदा भोई, महेश मोरे, मोहन शिर शिरदवाडे, दीपक सावंत, आत्माराम जाधव, तानाजी पाटील यांच्यासह भाजप कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Miraj.